Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत.
आज आपण कार्यात्मक व्याकरण या भागातील वचन हा घटक पाहणार आहोत. तर पहिली ते चौथीपर्यंतच्या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये वचन या घटकावर आधारित परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. तर आपण सुरुवातीला वचन म्हणजे काय ते समजून घेऊया. एक वस्तू आहे की अनेक आहेत हे ज्यावरून कळते त्याला त्या नामाचे वचन असे म्हणतात. आपल्याजवळ असणाऱ्या वस्तू एक आहेत की अनेक आहेत हा बोध करणारा शब्द जो आहे त्याला वचन असं म्हणायचं आहे. मराठी भाषेमध्ये वचनाचे दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे एक वचन आणि दुसरा आहे अनेक वचन. तर आता आपण एक वचन म्हणजे काय ते समजून घेऊ. नामावरून एकाच वस्तूचा बोध झाला तर त्याला एक वचन असे म्हणतात. आपल्याला जे नाम आहे त्या नामावरून ती वस्तू एकच आहे असा बोध झाला किंवा आपल्याला माहिती झाली तर त्याला काय म्हणायचं आहे, एक वचन असं म्हणायचं आहे. तर ही खाली दिलेली सर्व काय आहेत, एकवचनी सर्वनामे आहेत. मी, तू, तो, ती, ते, जो, हा, कोण ही सर्व एकवचनी सर्वनामे आहेत. आता आपण पाहूया अनेक वचन म्हणजे काय. नामावरून अनेक वस्तूंचा बोध झाला तर त्याला अनेक वचन असे म्हणतात. आपल्याकडे असणाऱ्या वस्तू अनेक आहेत असा ज्या शब्दावरून बोध होतो त्याला अनेक वचन असे म्हणतात. आता ही दिलेली सर्व अनेक वचनी सर्वनामे आहेत. आम्ही, तुम्ही, ते, त्या, ती, जे, ह्या ही सर्व अनेक वचनी सर्वनामे आहेत. आता आपण पुढचा भाग यातीलच पाहूया. मराठी भाषेत काही नामे अशी आहेत की ज्यांची एकवचनी व अनेकवचनी रूपे सारखीच आहे. तर आपल्या मराठी भाषेमध्ये असणारी अशी काही नावं आहेत की त्यांचं एकवचनी रूप पण सारखंच आहे आणि अनेकवचनी रूप पण सारखंच आहे. आता हा जो माझ्या हातात पेन दिसतो तो आपण एक असेल तरी पण त्याला पेन म्हणतो, 10 असतील तरी पण आपण त्याला पेन म्हणतो, पेना असं म्हणत नाहीत. असे काही शब्द आहेत, अशी काही नामं आहेत की ज्यांचं एकवचनामध्ये आणि अनेक वचनामध्ये पण रूप बदलत नाही. जसं आता वही असेल, आपण एक असेल तर वही म्हणतो, अनेक असतील तर वह्या, म्हणजे त्याचं एकवचनामध्ये रूप आहे वही, अनेक वचनामध्ये त्याचं रूप बदललेलं आहे, वह्या असं झालेलं आहे. पण हा जो शब्द आहे पेन, याचं मात्र रूप बदललेलं नाही. एक वचन आणि अनेक वचनामध्ये दोन्हीमध्ये पण आपण पेन असंच म्हणतो. तर या ठिकाणी जी दिलेली सर्व नामं आहेत ती सर्व ही काय आहेत, एकवचनी आणि अनेक वचनामध्ये रूप सारखी असणारी नावं किंवा नामं आहेत. शेतकरी, दिवस, वार, दीर, पथ, मार्ग ही सर्व नामं ही तुम्ही वहीमध्ये लिहून काढायची आहेत. या व्यतिरिक्त अनेक अजून दुसरीही काही नामं आहेत तीही तुम्ही यामध्ये ॲड केली तरी चालतात.
आता पुढचा मुद्दा पाहूया. एखादी व्यक्ती आपणास आदरणीय असेल तर नेहमी अनेक वचन वापरतात. आता बघा, आपण आपल्या वडिलांना बाबा म्हणतो. बाबांनी जरी काही आणलेलं असेल किंवा काही सांगायचं असेल बोलताना आपण काय म्हणतो, बाबांनी. म्हणजे त्या आपले वडील आपल्यासाठी आदरणीय असतात म्हणून, किंवा ज्या काही व्यक्ती आपल्यासाठी आदरणीय असतात त्यांना आपण असे अनेक वचनी शब्द वापरतो. पहा, आता शिवाजी महाराज हे एकच व्यक्ती आहेत, परंतु ते त्यांच्याविषयी बोलताना आपण शिवाजी महाराजांनी म्हणजे अनेक वचनी असं बोलतो, म्हणजे ते आपल्यासाठी आदरणीय आहेत म्हणून आपण अनेक वचनी शब्द वापरतो. आता पहा, संत ज्ञानेश्वरांनी, संत ज्ञानेश्वर ही सुद्धा व्यक्ती एकच आहे, पण आपण बोलत असताना मात्र अनेक वचनी शब्द वापरतो. म्हणजे जे काही संत आहेत, थोर महापुरुष आहेत, ते सर्व आपल्यासाठी आदरणीय असतात, त्या सर्वांसाठी आपण अनेक वचनी शब्द वापरायचा आहे. तर आतापर्यंत तुम्हाला वेगवेगळी माहिती मिळालेली आहे. एकवचन म्हणजे काय, अनेक वचन म्हणजे काय, किंवा रूप न बदलणारे शब्दही आपण पाहिले. त्यानंतर आदरणीय व्यक्ती असतील तर अनेक वचन वापरायचं हेही आपण पाहिलेलं आहे. तर आता आपण काही उदाहरणांचा या ठिकाणी सराव करणार आहोत. तर पहा, ही नामं आहेत या ठिकाणी, त्यांचं एकवचन आणि अनेक वचन आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. ही सर्व नामांची यादी आहे, त्यांचं एक वचन आणि अनेक वचनी रूपं कशी आहेत ते आता आपण पाहूया. आंबा एक असेल तर आंबा, अनेक आंबे. मासा मासे, मळा मळे. तर ही काय आहेत, सर्व नामं आहेत आणि त्यांची ही अनेक वचनी रूपं आहेत. कधी कधी तुम्हाला एक वचन दिलेलं असतं, त्यावरून अनेक वचन शोधायचं, अनेक वचन दिलेलं असेल तर त्यावरून त्याचं एकवचनी रूप आपल्याला शोधायचं आहे. तर अशा पद्धतीने ही काय होती या ठिकाणी सर्व तुम्हाला एक वचन आणि अनेक वचनी नामं या ठिकाणी दिलेली आहेत, त्यांची यादी तुम्ही वहीमध्ये लिहून काढायची आहेत. आता आपण काय करणार आहोत, तर परीक्षेमध्ये वचनावर आधारित कोणत्या स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात ते आता आपण या ठिकाणी पाहूया. तर पहा, या ठिकाणी प्रश्न आहे, खालील शब्दगटातील एकवचनी पर्याय शोधा. आता या ठिकाणी प्रश्न पहिला, यामधला पहिला पर्याय आहे रुपया, वाटा, चुका, बिया. आपल्याला काय शोधायचं आहे, एकवचनी पर्याय या ठिकाणी आपल्याला शोधायचा आहे. आता रुपया, वाटा, रुपया त्याचा अनेक वचन काय होतं, रुपये, म्हणजेच हा एकवचनी शब्द आहे. तरी पण आपण पुढचा पर्याय पाहूया. वाटा, एक असेल तर वाट, अनेक वाटा. चूक, चुका, बी, बिया, हे सारे तीन, दुसरा, तिसरा आणि चौथा हा जो पर्याय क्रमांक आहे हे सारे अनेक वचनी शब्द आहेत. आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे एकवचनी, त्यामुळं आपला पर्याय क्रमांक येणार आहे 1 रुपया. आपल्याला एकवचनी, त्याचं अनेक वचन रुपये होतं, परंतु त्याचं आपल्याला या ठिकाणी एकवचनी रूप दिलेलं आहे. आता आपण प्रश्न दुसरा पाहूया. घोडे, गाणे, भुंगे, चेहरे या पण प्रश्नामध्ये आपल्याला एकवचनी पर्याय शोधायचा आहे. आता घोडे, काय आहे? अनेकवचनी आहे. घोडा एकवचनी, त्याचं अनेकवचन घोडे. आता गाणे, आपण गाणे म्हणतो, एक वचन असेल गाणे, अनेक असतील तर गाणी म्हणतो. माझ्याकडे एक गाणे आहे, माझ्याकडे चार गाणी आहेत, तर म्हणजे हा शब्द काय आहे? एकवचनी आहे. आता भुंगा, भुंगे हा पण अनेकवचनी आहे. चेहरा, चेहरे हा पण अनेकवचनी आहे. आपल्याला शोधायचा आहे एकवचनी, त्यामुळे आपला येणार आहे पर्याय क्रमांक 2 गाणे. तर अशा पद्धतीनं आपल्याला एकवचन ओळखता आलं पाहिजे. आता पुढचा प्रश्न पहा, खालील शब्दगटातील अनेकवचनी पर्याय शोधा. आता आपल्याला काय करायचं आहे? अनेकवचनी पर्याय शोधायचा आहे. पहा आता मुंगी मुंग्या हा शब्द अनेकवचनी आहे. पुस्तक, त्याचं काय होतं? पुस्तके होतं, म्हणजे हा एकवचनी आहे. गोष्ट गोष्टी हा पण एकवचनी आहे. खड्डा खड्डे हा पण एकवचनी आहे. म्हणजे पुस्तक, गोष्ट, खड्डा हे सगळे शब्द आपल्याला या ठिकाणी एकवचनी दिलेले आहेत. मात्र पर्याय क्रमांक 1 मध्ये मुंगी मुंग्या, मुंग्या हा शब्द काय आहे? अनेकवचनी आहे, त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 1. तर असा व्यवस्थित विचार करून गोंधळ न करता व्यवस्थित प्रश्न सोडवायचा आहे. आता प्रश्न दुसरा पाहूया. या ठिकाणी पण आपल्याला अनेकवचनी शोधायचा आहे. फांदी, फांदीचं काय होतं अनेकवचन? फांद्या, म्हणजे फांदी हा काय आहे? एकवचनी आहे. आता मासोळी, मासोळ्या हा पण एकवचनी आहे. आता इथं पहा तिसरा आठवणी. आता पहा आठवण हा एकवचनी आहे, त्याचं होतं आठवणी, म्हणजे आपला पर्याय क्रमांक येणार आहे 3. तरी पण आपण पुढचा पाहूया पाकळी, एक पाकळी चार पाकळ्या, तर पाकळी पाकळ्या, पाकळी हा सुद्धा काय आहे? एकवचनी आहे. या ठिकाणी फक्त पर्याय क्रमांक 3 हा अनेकवचनी आहे, आठवणी. तर अशा पद्धतीनं हे सूचना व्यवस्थित समजून घ्यायची, प्रश्न व्यवस्थित सोडवायचा. आता प्रश्न पुढचा आपण पाहणार आहोत. रिकाम्या जागी योग्य पर्याय शोधून लिहा. पहिला प्रश्न पाहूया. कृष्णा व कावेरी टिंब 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 महाराष्ट्रात वाहतात. आपल्या पर्यायातील योग्य शब्द लिहायचा आहे. कृष्णा व कावेरी या दोन्ही पण काय आहेत? नद्या आहेत. आता इथं दोन नद्यांची नाव आहेत, एकच नदी नाही. एकच असेल तर आपण नदी म्हटलं असतो, पण कृष्णा आणि कावेरी म्हणजे एकपेक्षा जास्त आलं की अनेक वचन होतं. आता होड्या हा बसणार नाही, होड्या वाहत नाहीत. नाले हा पण बसत नाही. नदी बसणार नाही कारण दोन नद्या आहेत. तर या ठिकाणी योग्य शब्द बसणार आहे नद्या. कृष्णा व कावेरी नद्या महाराष्ट्रातून वाहतात, त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 4. आता पुढचा प्रश्न पहा. बाईंनी मुलांना टिंबटिंब सांगितली. आता पेन्सिल सांगत नाही, त्याच्यामुळे हा पर्याय येत नाही, वह्या पण नाही येणार.
आता बाईंनी मुलांना काय सांगितलं असेल? गोष्ट सांगितली हा शब्द एकवचनी या ठिकाणी बरोबर बसतो, तरी पण पुढचा पाहूया गोष्टी. आता जर आपण या ठिकाणी गोष्टी घेतल्या तर वाक्यामध्ये काय बदल होतो ते पहा. बाईंनी मुलांना गोष्टी सांगितल्या म्हणजे हे जे क्रियापद आहे यामध्ये काय होतो? बदल होतो. परंतु सांगितल्या असं क्रियापद आपल्याला दिलेलं नाही. आपल्याला काय केलेलं आहे? गोष्ट सांगितली म्हणजे एकच गोष्ट सांगितलेली आहे, त्यामुळे एकवचनी शब्द गोष्ट हा या ठिकाणी येणार आहे. गोष्ट जर हा शब्द या ठिकाणी भरला तर काय होतं वाक्य? बाईंनी मुलांना गोष्ट सांगितली म्हणजे परफेक्ट वाक्य होतं, अगदी बरोबर होतं, म्हणून आपला पर्याय क्रमांक येणार आहे 3. तर बघा, असे वेगवेगळ्या स्वरूपाचे परीक्षेमध्ये प्रश्न येत असतात, आपण समजपूर्वक त्यांचं आकलन करून ते प्रश्न सोडवायचे आहे. तर आता पुढचा प्रश्न पाहूया. खालील पर्यायातून अनेक वचनी नसणारा पर्याय ओळखा. आता आपल्याला अनेक वचनी नसणारा म्हणजेच आपल्याला काय शोधायचा आहे? एकवचनी शोधायचा आहे. अनेक वचनी नसणारा म्हणजेच एक वचनी. आता जिभा अनेक वचनी आहे, जीभ जिभा अनेक वचनी. आता वीट विटा हा पण अनेक वचनी. शीर, आपल्या शरीरामध्ये ज्या शिरा असतात त्या शीर शिरा, नाहीतर आपल्याला खायचा शिरा आठवेल तो शिरा नाही, शीर शिरा हा पण अनेक वचनी आहे. आपल्याला एकवचनी शोधायचा आहे. डोळा डोळे पाहिजे, परंतु या ठिकाणी काय आहे? एकच दिलेला आहे, म्हणजे हा अनेक वचनी नसलेला आहे. बाकी सगळे अनेक वचनी असणारे आहेत. बघा, जिभा विटा शिरा हे तिन्ही पण शब्द काय आहेत? ही नावं सारी अनेक वचनी आहेत. डोळा मात्र अनेक वचनी नाही, डोळे असा असायला हवा होता. तर अशा पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवला. आता प्रश्न दुसरा, खालील पर्यायातून एकवचनी नसणारा पर्याय ओळखा. तर ही जी सूचना दिलेली असते ही सूचना आपण खूप व्यवस्थित समजून घेऊन प्रश्न सोडवायचा आहे. आता आपल्याला काय दिलेलं आहे? एकवचनी नसणारा म्हणजेच आपल्याला अनेकवचनी शब्द शोधायचा आहे. आता वाट एकवचनी आहे, पान पाने पाहिजे एकवचनी आहे. आता पहा या ठिकाणी विजा दिले, विजा वीज विजा हा अनेकवचनी आहे, म्हणून आपला पर्याय क्रमांक येणार आहे 3. तर अशा पद्धतीने तुम्ही काय सूचना व्यवस्थित लक्षात घ्यायची आणि प्रश्न सोडवायचे आहेत. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. खालील पर्यायातून वेगळी जोडी शोधा. आता आपल्याला या ठिकाणी जोड्या दिलेल्या आहेत, एक वचन आणि अनेक वचनाच्या. त्यामधून आपल्याला वेगळी जोडी किंवा चुकीची अशी जोडी असते ती आपल्याला शोधून काढायची आहे. आता पहा, पहिली जोडी जाऊ जाऊ, त्याचा अनेक वचन जावा, हा बरोबर आहे. आता दुसरा बहीण बहिणी, हा पण बरोबर आहे. स्त्री स्त्रिया, हा पण बरोबर आहे. आता चौथा पाहूया, सासू, ह्याचं अनेक वचन काय येतं? सासवा. परंतु या ठिकाणी सासूला सासूच दिलेला आहे, त्यामुळे वेगळी जोडी कोणती येणार आहे? पर्याय क्रमांक 4. तर अशा पद्धतीनं जर तुम्हाला एक वचन अनेक वचन जर व्यवस्थित माहीत असेल तर असे प्रश्न सोडवताना तुमची चूक होणार नाही, तुम्ही ते प्रश्न 100% बरोबर सोडवाल. तर पहा, आज तुम्हाला वचन म्हणजे काय ते अगदी छान प्रकारे समजलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की सांगायचं आहे आणि आपल्या ह्या व्हिडिओला एक लाईक करायला नक्कीच विसरायचं नाही. आपण उद्या भेटूया नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह. तोपर्यंत छान राहा, छान अभ्यास करा. धन्यवाद.